पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर वराडे कराड गावच्या हद्दीत कंटेनर चालकाचा मद्यधुंद अवस्थेतील थरार पाहायला मिळाला. दारूच्या नशेत नीटसं उभं राहायला येत नसलेल्या अवस्थेत कंटेनर चालक वराडे येथील डिवायडरला धडकला असून अपघातानंतर कंटेनर डिवायडर व रस्त्यावर अडकून पडल्याने सुमारे 1.5 तास दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक सुरळीत करण्यासाठी तळबीड पोलीस व महामार्ग पोलिसांची अक्षरशः दमछाक झाली. सुमारे 2 तास क्रेनच्या साहाय्याने अडकलेला कंटेनर बाजूला काढण्याचे काम सुरू होते.
रशी वाजवून हे करून असे ते आता माणूस
साहेब, तुम्हाला चावी गावली का?
नाही ना.
ठीक आहे. तुमच्या मालकाचा नंबर सांगता का?
हा.
मालकाचा नंबर सांगता?
हा, सांगतो.
हा.
हा, सांगतो.
सांगा. क्रेन लावतो.
7.
7.
88.
88.
हा, परत 7.
परत 7.
परत 88.
हा.
परत हे
चावी कुठे आहे तुझी चावी?
चावी नाही, तुम्ही आता गाडी माग पुढे कोण का?
अरे, गड्ड्याची गाडी मुळे गेली.
नंबर त्या मोबाईल मधला, मोबाईल मधला नंबर द्या की मालकाचा.
ते कोण आहे?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.